कराड तालुक्यातील कार्वेनाका झिंबरे वस्ती येथे the Buddhist Society of India शाखा जिल्हा सातारा व तालुका कराड यांच्या विद्यमाने काही वर्षांपूर्वी उभारण्यात आलेले महाविहार सध्या अपुऱ्या निधीमुळे अपूर्ण अवस्थेत आहे. या महाविहाराचे बांधकाम मोठ्या उत्साहात सुरू झाले होते. मात्र आवश्यक आर्थिक मदत वेळेत उपलब्ध न झाल्याने वरच्या मजल्याचे तसेच इतर अनेक अंतर्गत सुविधा व सौंदर्यीकरणाचे काम थांबले. परिणामी परिसरातील बौद्ध बांधवांना आणि समाजातील नागरिकांना महत्त्वपूर्ण धार्मिक, सांस्कृतिक व सामाजिक उपक्रमांसाठी पूर्ण सुविधा मिळण्यात अडचण येते. महाविहाराच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले की, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रेरणेतून व भारतीय बौद्ध महासभा व the Buddhist Society of India राष्ट्रीय अध्यक्षा उपासिका मीराताई आंबेडकर यांच्या संकल्पनेतून उभारलेले हे महाविहार हे केवळ उपासनेसाठी नव्हे, तर सामाजिक ऐक्य, शिक्षण आणि संस्कार केंद्र म्हणून विकसित करण्याचा आमचा संकल्प आहे. मात्र सध्या अपुऱ्या निधीमुळे हा प्रकल्प अर्धवट राहिला आहे. अध्यक्ष महाविहार बांधकाम समिती VR Thorawade यांनी प्रसारमाध्यमांना पूर्ण माहिती दिली व प्रसिद्धी माध्यमातून दानदात्यांना सढळ हाताने मदत करण्याचे आवाहन केलंय. तसेच या कार्यासाठी राष्ट्रीय अध्यक्षा महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पदाधिकारी व कार्यकर्ते प्रयत्नशील असून दानदाते, उद्योगपती, समाजसेवी संस्था आणि बौद्ध बांधवांनी सढळ हाताने आर्थिक मदत करावी असे आवाहन करण्यात आलंय. दान करण्यासाठी व अधिक माहितीसाठी महाविहारच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधावा असेही आवाहन यावेळी करण्यात आलंय.